चला फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत आता राख्या आणण्यासाठी. अरे
जातोस की राहतोस?
अरे तू राहते का जायचे? होय, राहतेस का अरे तू?
माझी लेदरच ती ना.
दादापाशी बस की तू. दादा बसलाय, जय आहे, मी आंटी जाऊन येतो की. हम्म.
मम्मी, दादाला बांधाय की दादाला बांधाय.
दादा घ्यायची
हे घे दादाला, दादाला सेपरेट.
एक थोडासा वेळ आधीच आपण यायला पाहिजे होतं. जिकडं गेलं तिकडं गर्दीच आहे नुसती. झुले घ्यावं का जरा? कितीला आहे गणपती हे बसवायला मस्त वाटतंय की नाही?
छान वाटायला बघा.
चला मग आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर घरी आल्यानंतर पहा मला करायचा होता सत्यनारायणाची पूजा. तर पहा मी ते सत्यनारायणासाठी पण सामान आणायचं होतं आणि राख्या पण आणायच्या होत्या. सर्व काही ते साहित्य झालेलं आहे माझं बांधून. आता करायची आहे मला पूजेची तयारी. तर पहा इथं आता मी पूजा वगैरे केळीचे खांब वगैरे पण इथं बांधून घेतलेले आहेत, फोटो वगैरे इथं ठेवलेला आहे.
सरक सरक.
आणि आता मला पोथी वगैरे वाचून घ्यायची आहे. मग मैत्रिणींनो सणवार आले म्हणजे इथं मार्केटमध्ये तर गर्दी आलीच. आणि हे का पहा मग घरी आल्यानंतर माझी खूप धावपळ झालेली आहे. माझी रक्षाबंधनच्या दिवशी मी इथं सत्यनारायण ठेवलेला होता, त्यामुळे इथं पहा सर्व काही एकटीलाच करायचे, त्यामुळे माझी खूप धावपळ होत होती. मी इथं.
काय नाही ऐकू यायले का?
काय ठेवणार ग हे?
लाईट गेली.
लाव कुंकू लाव.
अगं लाव पटकन लाव.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
टोपी धरतो.
अगं बाई, मला हे साखर बी आणायचं लक्ष नाही हे इथलं काढून देते, थांब हं.
सर
इकडे ये तिथे, इकडे इकडे दादा, इकडे इकडे ये तू.
इथं ये, इथं ये, हाताला धर, हाताला धर.
हा हा इकडे ये. इकडे ये फक्त तुला. हा, इकडे.
त्या हाताला, त्या उजव्या हाताला
उजव्या हातात.
शिया बांध बांध.
तुला नाही, दा- दादाला.
अरे बा काय करणार बांध.
हा, दादाला दादाला
अगं उरपाटी तरी थांब सुईची बांध. हिंगतीस हिंगतीस हिंग तशी बांध.
दादाला दादाला
बांध आता आता बांध.
दादाला.
गाठ मारता येते का?
हा, मारता येते,
मार मारता येते.
मारता येते.
लाव दे, मी बांधते.
अरे बघा, इकडे बघा.
इकडं दीदी बांध घे तू, तुला बांधायला इथं बस की
दीदीला टाक. टाक हातात घे, टाक हातात घे.
तिला गाठच बांधायला आहे.
असं दीदी इथं बसायचं असतंय असं.
या ते अलीकडे हातात दे, अलीकडे हातात
ह्याच्यात टाक आणि टाक मग.
हा बांध.
ठेव तिथं, ठेव.
टाक आणि बांध. तू बांध.
उजव्या हातात बांधते का डाव्या?
उद्या उद्या.
इकडे धर.
इथं आमचा झालेला होता राखी बांधण्याचा कार्यक्रम चालू. तर आर्यानं तिच्या छोटूशा भावाला पण राखी बांधलेली आहे. ती होती माझ्या काकाची मुलगी. तर पहा इथं मा मी आता बांधत आहे राखी. तर माझी धावपळ झालेली होती, मला साडी वगैरे काही नेसताच आलेली नाही. गडबड गडबड पूजा वगैरे सर्व कामे, पोळ्याचा स्वयंपाक वगैरे सर्व एकटीला करायची, त्यामुळे माझी खूप धावपळ झालेली होती. म्हणून मी इथं पहा गडबड गडबड जशी आहे त्याच अवधारात मी इथं भाऊला राखी बांधली होती. त्याला पण थोडंसं लवकरच जायचं होतं, काहीतरी काम आलेलं होतं, त्यामुळं फास्टमध्ये मी इथं राखी वगैरे बांधून घेतलेली आहे. चला आमची पहा रक्षाबंधन अशा प्रकारे आम्ही साजरी केलेली आहे. तुम्ही कशी केली नक्की कमेंट्समध्ये सांगा.
ते असं ते देवाला लावायची बित्या त्या त्या कटोऱ्यात, ते कटो ह्या डब्यावर एक छोटस ते दिसण्यात आले का? देवाला लावते बघ मी रोज त्याच्यानं. हम्म. कर चालू.
ओम नमः शिवाय. ओम हर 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 महादेव.
हे राहू दे ना आरू, तसं करायचं नसतंय बाळा, मला व्यवस्थित पूजा करून घेऊ दे, तसं करायचं नसतंय.
हर हर महादेव. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय.
तुम्ही सत्यनारायण पुजा कशा प्रकारे मांडता नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी तर पहा अशा प्रकारे आपली पूजा मांडलेली आहे. इथं फोटो वगैरे नारायणाची मूर्ती वगैरे ठेवलेली आहे. पहा मी या प्रकारे सत्यनारायण पुजा मांडून घेत असते. तुम्ही कशी घेता नक्की सांगा. आपली भोळी बाबडी पूजा इथे घरीच चालू आहे. ब्राह्मण वगैरे काही मी बोलवत नाही, घरीच मी दरवर्षी असेच सत्यनारायण करत असते. इथं वाहत आहे मी आता तुळशीचे पान.
मम्मी, ही कोणाला बांधू राखी? आम्ही राखी एवढे महाग का असतात? आणि असू दे. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जके मुक्ता फळाची.
आता करू.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाका चित्कारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जळक मुकुट शोभा तो बरा, रुणझुणते पोरी चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. हर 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 महादेव.
बंद.
श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सत्यनारायण कथेचा अर्थ सांगते. एकेकाळी शौनकासह सर्व ऋषीमुनींना पौराणिक पुराणे सांगणाऱ्या रोमहर्षण नामक सुतांना प्रश्न केला. त्यावर ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मनात इच्छा असलेले फल कोणत्या व्रताने किंवा तपाने प्राप्त होईल याचे ध्यान व्हावे अशी आमची मनीषा आहे, तरी ते ज्ञान आम्हास सांगावे. तेव्हा सूत सांगू लागले, भगवान कमलापती विष्णू यांना नारद मुनींनी विचारले होते. तेव्हा देवर्षी नारदांना भगवंतांनी जे सांगितले तेच आपणास सांगतो, शांतपणे ऐकावे. सूत सांगू लागले, एकदा भक्तियोगी नारद हे परोपकारार्थ अनेक लेखी लोकी संचार करताना असेच मृत्यूलोकी पोहोचले. त्यावेळी स्व स्वकर्म प्रभावे अनेक योनीमध्ये जन्मून दुःख भोगणारे असे जन त्यांनी पाहिले. या जनाचे दुःख नष्ट करण्यासाठी कोणता उपाय करावा हा विचार मनात घोळवीत ते विष्णू लोकी वैकुंठी पोचले. तेथे शुक्लवर्ण चार हात असणाऱ्या तसेच शंख चक्र गदा व पद्म धारण करणाऱ्या गळ्यात वनमाला धारण केलेल्या अशा नारायणाचे दर्शन घेऊन त्यांची स्तुती केली. नंतर ते म्हणाले, वाचा व मन या पलीकडे ज्यांचे रूप असते, ज्याची असामान्य शक्ती असते, ज्याला प्रारंभ मध्य आणि अंत असत नाही, जो निर्गुण निराकार आहे, सत्व रज तम या गुणांचा अतीत असा आत्मा आहे, जो सर्वापूर्वीचा अस्तित्वात आहे, जो भक्तांच्या दुःखांचा नाश करतो, अशा श्री विष्णूला मी वंदन करतो. ही स्तुती ऐकून श्री भगवान विष्णू नारद मुनींना म्हणाले, हे नारदा, तू येथे कोणत्या हेतूने आला आहेस? तुझ्या मनी मनीचे इच्छित मला सांग, मी त्यांचे निराकरण करीन. त्या प्रसंगी नारद उत्तरले, या मृत्युलोकी सारे जन त्यांच्या कर्मानुसार नाना योनीमध्ये जन्म पाहून आपल्या पापकर्माची फळे भोगत आहेत. तरी हे नाथा, मजवर आपली कृपा असल्यास त्यांच्या दुःखाचा कोणत्या अल्प उपायाने नाश होईल तो उपाय सांगावा, तो ऐकण्यास मी उत्सुक आहे. तेव्हा श्री विष्णू भगवान उत्तरले, हे वत्सा, लोकावर कृपा करण्याच्या इच्छेने तू चांगला प्रश्न केलास. ज्या उपायाने लोक मोहमुक्त होतील अशा उपाय मी सांगतो. हे नारदा, सर्व स्वर्गलोकात असेच मृत्यूलोकात एक महत् पुण्यदायी गुप्त व्रत असूनही आहे. ते तुला मी सांगतो. हे व्रत म्हणजे श्री सत्यनारायणाचे व्रत होय. हे व्रत व्रताचे फल त्यांच्या विधी कसा आहे, कोणी करावे हे व्रत, केव्हा करावे ते मला. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव जय दीन दयाळ सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण, परिमळ ध्रुवासहित पुष्पमाळा अर्पून, घृतयुक्त शर्करा स्मित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा. जय देव जय देव जय जय दीनदयाळा जय सत्यनारायण देवा. शतान विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले दरिद्र.
चला मैत्रिणींनो, इथं आपली पोथी वगैरे वाचून झालेली आहे, आरती पण झालेली आहे. आता आपल्याला इथं नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचं आहे. पहा इथं आता
मामा येऊन गेले असत नाही. मामा तर पहिले आलते. वाटतं.
करो राखी वाली बात करो, मम्मी से बात करो. आ, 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 आ. Hello friends,
video बनतीस ना तू?
हाँ?
निघायच नाही.
मम्मी तर मध्ये मध्ये येतच तू व्हिडिओ करायचं. शट मत करो, शादी वाली बात करो, मम्मी से बात करो.
मी साडी लागायचं नाही. तुला कसं करतोय?
तुला माहित नाही का? तुला ऐकलंच नाही.
आरू आता तू बांध स्वराजला. बाई त्याला धरू लागते, ताट पाडल.
मला नाही पण ब्लॉग मत करो, शादी वाली बात.
आरूचा ड्रेस हुक निघाले मागचं.
ए, धरे आर्याला दे चल. सरक. तू म्हणलेलीस तू म्हणलेलीस की देतो.
ठेवतो ठेव. हो रे.
हिचे द्यायचे तुला. ए येडी, वडी करायची असते. हा हा बरं. आजीचा भाऊ नाही काय?
नाही माय मला भाऊ.
कसं खाली टाकलेलं बघा हो.
बांध की तिला राखी काढून दे बाई.
सक्का माणूस नाही. राखी बांध.
सखा भाऊ नाही, दुसऱ्या हातात दोन मी गेलोच नाही.
तिथं मग पडते पडते.
वाट बघत असते येतो.
गावातच आहेत का तिथं?
हा नाही.
दुसऱ्या गावाला आहेत.
ए ब्लॉग मत करो, शादी वाली बात.
वाट बघत असते.
थांब की काढ तर.
मग मैत्रिणींनो, कशी काय वाटली पूजा वगैरे, आणि हो आरूची आरती कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आरूची आरती ऐकून नक्की हसाल तुम्ही. नक्की शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.